शिरवळ आणि उदयदादा कबुले युवा मंच शिरवळ यांच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी चौथ्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. तसं पाहायला गेलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दररोज मैदान होतात, पण आजच्या मैदान आणि आजच्या मैदानाचा एक वेगळाच या ठिकाणी इतिहास आज तुम्हाला पहिल्यांदा सांगितला जाईल. कारण आजच्या मैदानामध्ये बैलगाडी चालक मालक त्याचबरोबर उपस्थित असलेल्या बैलगाडी शौकीनांचा एका दिवसाचा विमा काढलेला होता. जवळपास 40,140, म्हणजे बैलगाडी मालक असतील, चालक असतील आणि प्रेक्षक असतील, not refundable, म्हणजे 40,000 कमिटीने भरले की आमच्या या शर्यत क्षेत्रामध्ये शर्यत पाहताना जर कोणा इसम जर जखमी झाला तर त्याला या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीकडनं त्याची दुखापत जी झालेली आहे त्याची भरपाई मिळावी, त्याच्या कुटुंबियांना आधार मिळावा, अशा पद्धतीचा एक आगळं आणि वेगळं नियोजन आमच्या या सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले आणि त्यांचा सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं जवळपास 1 कोटीचा विमा घेतला. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं, अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या वतीनं प्रथमतः आजच्या मैदानाचे आयोजक आदरणीय उदयदादा कबुले आणि त्यांच्या मित्र परिवाराचं मोठ्या टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करायचं आहे, कारण हे बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक दिलेली वेगळी आदर्श अशी दिशा आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये मागील वर्षी जे मैदान झालं त्या मैदानामध्ये आपण पाहिलेलं होतं, योग्य असं नियोजन आणि सुंदर असं आदर्श नियोजन केलं. आणि आज सुद्धा काल रात्रीला फक्त 340च बैलगाडी मालकांची नोंद झालेली होती, तरी सुद्धा 30 बैलगाडी मालकांना त्यांनी संधी दिली की जेणेकरून 30च नाही अजून 100 बैलगाडी मालक झाले असते, परंतु त्यांनी नोंद दिली नाही, कारण पावसाचं वातावरण आहे, मैदान आम्हाला फायनल घ्यायचंय, त्यामुळं आम्हाला येण्यापेक्षा जे झालंय त्यांच्यात फायनल हा झाला पाहिजे, हा उदात्त हेतू ठेवला आणि सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न केलं. मी पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या वतीनं आजच्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो. आणि लक्षात घ्यायचं आहे, आजच्या मैदानामध्ये 7 बैलगाडी मालक क्वार्टर फायनलला पात्र आहेत, त्यांना प्रत्येकी 5-5 हजार रुपयाचा इनाम आहे. आणि जे 7 बैलगाडी मालक फायनलला पात्र झाले त्यांना 1,00,021 पासून या ठिकाणी बक्षीस योजना आहे. त्या सर्वांना सौजन्यदात्यांचं, आयोजकांचं मनापासून कौतुक करतो. आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडापंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते प्रसिद्ध झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव, कालिदासप्पा घाटे पठारवाडीकर यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन, कारण सोपं काम नव्हतं परंतु त्यांनी सहज करून दाखवलं. इतिहास हा इतिहास असतो आणि ऐतिहासिक मैदानातच इतिहास घडत असतो. आपण निकालामध्ये पाहिलं तसंच आजचा इतिहास लक्षात घ्या. 3:30 वाजायच्या आत मैदानाचा फायनल सोपं नव्हतं, कारण 46 ते 47 गट होते, 7 सेमी होते आणि मग फायनल. त्यामुळं जेवढं कौतुक करावं ते झेंडा पंचांचं या ठिकाणी मनापासून कौतुक आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लाईव्ह प्रेक्षेपण ज्यांच्या माध्यमातून झालं ते STC YouTube channel, त्याचबरोबर मैदान रिपोर्टर असतील, त्याचबरोबर विश्वास आहेत, या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानाला निकाली पंच म्हणून ज्यांनी ज्यांनी काम पाहिलं ते सर्व निकाली पंच, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांचं देखील मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर नंबर टेकर म्हणून सुनील झांबरे आणि सोमनाथ घाटे यांनी सुंदर काम पाहिलं, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर आज वाढदिवस असताना सुद्धा आज या ठिकाणी आपल्यामध्ये आहेत आणि लक्षात घ्या, वाढदिवस कुठं साजरा केला जातो? जिथं मन रमतं तिथं जाऊन वाढदिवस साजरा केला जातो. हे प्रवीण घाटेने आज दाखवून दिलं. प्रवीण घाटे, आपल्याला वाढदिवसाच्या या ठिकाणी मी सर्व बैलगाडी मालकांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि फायनलचा निकाल जो पंचांनी जाहीर केलाय तो या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी विराध्या हरिदास भाडे ओरू देवाची मंतरवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वीराध्य हरिदास वाडळे उरुळी देवाची मंतरवाडीकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बाबूसेठ चव्हाण रामोसवाडीकरांचा संग्राम. सुंदर गाडी पळाली संग्राम आणि शंभूची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी शिरवळकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
अध्यक्ष केसरी शिरवळकरांचं एक भव्य आणि दिव्य ऐतिहासिक मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री यशवंत रंभाव जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सहाव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबर गोटा ग्रुप कात्रजकरांचा घरचा साज पळाला. बैल बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पळाला आणि फक्त मालकासाठी पळाला. सुंदर गाडी पळाली कात्रजकरांची सिंबा आणि फायरची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी 2025 मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अध्यक्ष केसरी शिरवळकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थाजी सेठ बेगडे घोटावडेकरांचा या ठिकाणी चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून ज्याची या बैलगाडी क्षेत्रात ओळख असा लक्षा पळाला आणि त्यांच्यासोबत प्रशांत सेठ मेमाने केरगावकरांची नवीन खरेदी चेंडू सारखा दिसणारा चेंडू पळाला. सुंदर गाडी पळाली लक्ष आणि चेंडूची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी 2025 या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
अध्यक्ष केसरी ऐतिहासिक मैदानात बरेच इतिहास घडले, तसाच हा देखील इतिहास आहे. चौथ्या क्रमांकाचा इतिहास सांगितला जातोय. सेमी सुद्धा 7 नंबर तास, फायनल सुद्धा 7 नंबर तास आणि नंबर क्रमांक केला चौथा. 7 नंबर तासावर पाहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आबेदपुरीकरांचा रामा शिवराज फर्निचर शिरवळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गुंडाभाऊ पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य छावा ग्रुप पाले बुद्रुक शिवराज फर्निचर शिरवळकरांचा देवाबाईच्या तालमीतला पट्टा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत स्वर्गीय संकेतराव माने वाकड मुळसे, स्वर्गीय शिवा असगर ग्रुप वाकड मुरू आणि श्री शौर्य ग्रुप ओझर्डे वाईकरांचा वीरा पळाला. सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि वीराची गाडी आजच्या शिरवळकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मारकरी ठरली.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले आणि यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सलग चौथ्या पर्वातलं चौथं मैदान, ज्याला नामोल्लेख आहे अध्यक्ष केसरी शिरवळकरांचं मैदान. आणि या मैदानातील प्रत्येक क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे.
कुमारी सिया समीर शेठ वाडकर, अजित शेठ जगदाळे मोरगाव. या पुरंदर तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे, गावाचं नाव आहे दरेवाडी. आणि या दरेवाडी गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. असा कुमारी सिया समीर शेठ वाडकर, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा भोळा शंकर पळाला आणि त्यांच्यासोबत पिस्तूल ग्रुप नांदेगाव किरण ड्रायव्हर विंगेकरांचा पिस्तूल पळाला. सुंदर गाडी पळाली भोळा शंकर आणि पिस्तूलची गाडी आजच्या शिरवळकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. प्रथम आणि द्वितीय स्थानी. ऐतिहासिक मैदान अध्यक्ष केसरी सन 2025 चौथ्या पर्वातलं चौथं मैदान. आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव, उदयदादा युवा मंच शिरवळ या गाडीच्या तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूजी माने वाघवेकरांनी माजी शार्दूल ग्रुप यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला. आता सर्वात मोठ्या रकमेचं आणि ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ज्या मैदानामध्ये किताब देण्यात आला त्या कासेगावकरांच्या मैदानातील एक नंबरचा आणि ओरिजिनल हिंद केसरी किताबाचा मानकरी चिमण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला ज्या बैलाने संबंध हिंदुस्थान हलवला होता असा उत्तम शेठ गवळी, दयाळी बदलापूर, किरणप्पा काळगाव शाळगावकरांचा भारतच्या तालमीतला पट्टा रैना पळाला. सुंदर गाडी पळाली चिमण्यानी रैनाची. गाडी आजच्या अध्यक्ष केसरी शिरवळकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
ऐतिहासिक चौथं मैदान, ज्या चौथ्या पर्वातल्या चौथ्या मैदानामध्ये इतिहास झाला आणि इतिहास हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला वाखाणण्याजोगा इतिहास झाला. बैलगाडी मालक, चालक, शौकीन, प्रेक्षक सर्वांचा 1 कोटीचा विमा झाला. 3.5 वाजता मैदान संपन्न झालं आणि 1,21,000 मानाचा टाकीचा गदीचा मानकरी झाला. तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ वाटेगाव, अण्णा खान आझाद मित्र परिवार शिरवळ या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलाने या ठिकाणी आदत वयामध्ये आपल्या मालकाला सर्वाधिक मैदान मिळवून दिला आणि आपल्या मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं आणि अजून सुद्धा पोहोचवतो अशा पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगीकरांचा आणि त्याचबरोबर शांती दैवत आणि त्यांच्यासोबत पळाला. ज्या मैदानाला या ठिकाणी जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ओळखलं जातं, त्या मैदानातील 2024चा एक नंबरचा मानकरी मनोहर पाटील चव्हाण, करोली छत्रपती संभाजीनगर आणि सोना विकास गायकवाड कर्जेपूरकरांचा हिंद केसरी लखन पळाला. सुंदर गाडी पळाली बैजा आणि लखनची. गाडी आजच्या अध्यक्ष केसरी 2025 शिरवळकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली.
सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, सहभागी सर्व स्पर्धकांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार.